नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका ब्युटी टिप्समध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पार्टीसाठी मेकअप कसा करायचा. मी एकदम सिम्पल लुक केलेला आहे, तुम्हाला सुद्धा अगदी सहज कोणालाही करता येईल असा मी हा मेकअप केलेला आहे आणि खूप कमीत कमी प्रोडक्टमध्ये केलेला आहे. चला तर मग स्टार्ट करूया की मी कोणकोणते प्रोडक्ट वापरले आहेत आणि मेकअप कसा केला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला आपला चेहरा मॉइश्चरायझर करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी इथे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करणार आहे. खूप स्वस्तात आणि तुम्हाला इझिली कुठल्याही लोकल स्टोअरमध्ये मिळून जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बजेटमध्ये बसेल असं आहे. त्यामुळे इथे मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे. डॉट डॉट करून आपल्याला छान मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. जरा वेळ वेट करायचा, ते आपल्या चेहऱ्यामध्ये छान ऑब्झर्व होऊन द्यायचा आणि त्यानंतर पुढची स्टेप आपल्याला करायची आहे. आता आपली पुढची स्टेप आहे ती म्हणजे प्रायमर. पण इथे मी लॅक्मेचं प्रायमर यूज केलेलं आहे, पण मी ते तुम्हाला क्लिप आहे ती माझ्याकडून डिलीट झाली, त्यामुळे ते मी तुम्हाला इथे दाखवू शकले नाही. हे प्रायमरसुद्धा खूप छान आहे. प्रायमर आपल्या चेहऱ्यावरती एक स्मूथ लेअर तयार करते. जे प्रोडक्ट आपण वापरलेले आहे ते आपल्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होत नाहीत. तुमचा मेकअपसुद्धा छान ग्लोईंग असा दिसून येतो आणि खूप छान जास्त वेळ आपला मेकअप टिकून राहतो प्रायमरमुळे. त्यामुळे प्रायमर अजिबात स्किप करायचं नाही. त्यानंतर इथे माझ्याकडे आहे हे कन्सिलर पॅलेट. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे कन्सिलर भेटतील, म्हणजे जशी तुमची स्किन आहे किंवा तुम्ही दुसऱ्यांसाठी पण यूज करू शकता. जसं की को दुसऱ्यांची स्किन डस्की वगैरे असते त्यांच्यासाठी पण याच्यामध्ये भरपूर प्रकारचे कन्सिलर आहेत जे तुम्हाला वापरायचे ते तुम्ही वापरू शकता. तर जर तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही हाताच्या बोटाने यूज केलं तरी चालेल. मी अगोदर ब्रशने लावून दाखवलं आणि त्यानंतर मी माझ्या हाताच्या बोटानेच डोळ्याखाली, नाकाच्या शेजारी आणि ओठांच्या साईडला मी छान कन्सिलर लावून घेतलं. त्यानंतर आज मी फाउंडेशन न वापरता बेबी क्रीम लावून तुम्हाला फाउ पार्टी मेकअप दाखवणार आहे आणि खूप लॉंग लास्टिंग हा मेकअप राहतो जर तुम्ही व्यवस्थित आणि जास्त वेळ लावून केला तर. तर इथे मी पॉन्ड्सची बेबी क्रीम घेतलेली आहे. त्यानंतर मी माझ्या पूर्ण चेहऱ्याला डॉट डॉट करून लावून घेतलेलं. जे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावताय तेच प्रोडक्ट तुम्हाला तुमच्या मानेवरती, कानाला सुद्धा लावायचे आहेत. बरेच जण काय करतात की आपल्या चेहऱ्यावरती सगळे प्रोडक्ट लावतात पण कानावरती आणि मानेवरती अजिबात ते प्रोडक्ट लावत नाही. ते तर खूप विचित्र दिसते आणि सर्वांना सहज ओळखता येतं की तुम्ही मेकअप केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला मानेवरती आणि कानेवर कानावरती तुम्हाला मेकअप हा लाव जे काही प्रोडक्ट तुम्ही चेहऱ्यावरती लावताय ते तुम्हाला मानेला आणि कानाला लावायचे आहेत. त्यानंतरचं आहे एन वाय बेची कॉम्पॅक्ट. आता इथे आपण पॉन्ड्स बेबी क्रीम यूज केलेला आहे. त्याला आपल्याला सेट करणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्ही सेट नाही केलं कॉम्पॅक्टने किंवा लूज पावडरने तर तुमचं फाउंडेशन असेल किंवा बेबी क्रीम असेल ती केकी केकी दिसू शकते. त्यामुळे एकदम नॉर्मल लावायचे आहे. जास्त भरभरून पावडर लावले तर तुमचं आणखीन जास्त फाउंडेशन किंवा बेबी क्रीम जी काही लावले ते तुमचं केकी होऊ शकतं. त्यामुळे एकदम नॉर्मलमध्ये आयब्रो फिल करण्यासाठी मी इनसाईटचं पॅलेट यूज केलेला आहे. त्याच्यामधला मी डार्क ब्राऊन कलर यूज केलेला आहे. त्यानंतर एन वाय बीची काजळ पेन्सिल आहे. इथे मी काजळ पेन्सिलच आयलायनर म्हणून यूज करणार आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितले, जर तुम्हाला लिक्विड आयलायनर लावता येत नसेल तर तुम्ही अगोदर काजळ पेन्सिलने लायनर लावायला शिका, खूप छान लागतं आणि जास्त वेळसुद्धा टिकतं. इथे माझ्याकडे एन वाय बीचं एकदम डार्क काजळ आहे, ज्यांना आवडते त्यांनी परचेस करू शकता. आणि इथे मी काजळ लावून घेतल्यानंतर एका छानसा ब्रश घेतलेला आहे एक छोटासा, आणि त्याने मी माझं आयलायनर एकदम व्यवस्थित एक लाईनमध्ये करून घेणार आहे. आणि तुम्ही ब्रशने जर तुम्हाला विंग्स आवडत असतील तर तुम्ही एका ब्रशने सहज काढू शकता. मी ते फर्स्ट टाइम काढलेले आहेत, मला पण लिक्विड आयलायनरने मला पण विंग्स काढता येत नाही, तर मी ते फर्स्ट टाइम ट्राय केलेलं आहेत. मी पण अगोदर काजळ पेन्सिलनेच आयलायनर लावायला शिकले आणि त्यानंतर मी आता लिक्विड आयलायनरसुद्धा लावू शकते. त्यानंतर मी काजळ तीच एन वाय बीची काजळ पेन्सिल माझ्या डोळ्यांना यूज केलेली आहे. जर तुम्ही काजळ एकदम डार्क लावलं तर तुमचे डोळे तुम्ही पाहू शकता किती डिफरंट दिसतात. जेवढा तुमचा I makeup छान होतो तेवढाच तुमचा मेकअप सुंदर दिसतो. त्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे I lashes curler जर तुमच्याकडे असेल तर नक्की I lashes curl करा, ते जास्त वेळ टिकतात आणि खूप छानसुद्धा दिसतात. जर नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. मी अगोदर मी आयलॅशेस कर्ल करून घेतल्या आणि त्यानंतर एन वाय बीचा हा मस्करा यूज केलेला आहे. एन वाय बीचा मस्करा हा वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही चेहरा वगैरे धुतला तरी ते पटकन जात नाही. त्यामुळे शक्यतो जर तुम्हाला जास्त वेळ मेकअप टिकवायचा असेल तर तुम्ही वॉटरप्रूफ मेकअप प्रोडक्ट वापरू शकता. तर लास्ट मी इथे मामा अर्थची शेड ह्याचा आहे रॉबी रेड हा कलर मी यूज केलेला आहे. जर तुम्हाला डार्क लिपस्टिक आवडत नसेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करू शकता. एखादा छान ब्रश घ्या, तुमची लिपस्टिक थोडीशी तुमच्या ओठांना लावून घ्या, डार्क लागली तरी चालेल, फेंट लागली तरी चालेल, आणि एका ब्रशने थोडंसं ब्लेंड करा जेणेकरून ती जास्त डार्क दिसणार नाही. आता रॉबी रेड हा कलर खूप डार्क आहे, पण मी लावल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडासा पिंकिश आणि निवड असा वाटतोय, जास्त डार्क अजिबात वाटत नाही. आणि तोच मी तीच लिपस्टिक मी ब्लश म्हणून सुद्धा यूज केलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण किती कमीत कमी प्रोडक्टमध्ये हा मेकअप लुक केलेला आहे. लास्टला मी आपला मेकअप जास्त वेळ टिकण्यासाठी एन वाय बीचा मेकअप सेटिंग स्प्रे यूज केलेला आहे. तुम्हाला मेकअप जास्त वेळ टिकवायचा असेल तर तुम्ही मेकअप सेटिंग स्प्रे नक्की यूज करा. आजचा हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला? आपण खूप कमीत कमी प्रोडक्टमध्ये हा मेकअप लुक केलेला आहे. I hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ पाहतात पण लाईक कोणी करत नाहीत, फुकटमध्ये आहे, एक लाईक नक्की करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.